नमस्कार, Satya Parichitमध्ये मी इरफान सैद आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मीरा भाईंदर शहरामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने प्रत्येक पक्षाचा उमेदवार आपापल्या प्रभागामध्ये निवडून येण्यासाठी उमेद अ, उमेदवारीचा प्रचार करत आहे. त्याच अनुषंगाने आपण आता सध्या भाईंदर पूर्वेच्या तलाव रोड प्रभाग क्रमांक चारमध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी मनसेचा चा प्रचार या प्रभागामध्ये सुरू आहे. एकमेव असे या प्रभाग क्रमांक चारचे अ, उमेदवार आहेत ठाकरे. ठाकरेंची युती झाल्यानंतर या ठिकाणी एकच उमेदवार दे देण्यात आला आहे, तोही देखील मनसेतर्फे, आणि ते आता सध्या प्रचार करत आहेत, घरोघरी जात आहेत, बिल्डिंगमध्ये जात आहेत, सोसायटींमध्ये जात आहे. नेमकं त्यांचं त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत की कशा प्रकारे त्यांचा प्रचार सुरू आहे. अ, दादा, काय सांगाल, जनतेच्या मनातला जो प्रश्न आहे मी तोच विचारतो, जर तुम्ही नगरसेवक म्हणून निवडून आलेत तर प्रभागातील लोकांसाठी काय करणार?
सगळ्यात पहिल्या प्रभागामध्ये तुम्ही विषय आहे तो पाण्याचा. गेले क- कित्येक वर्ष वर्ष झाले प- पाण्यासाठी इकडचे स्थानिक आ- दोन्ही आमदार बोलतात की आम्ही ब- पंचवीस एम एल टी पाणी आणलं, दोनशे एम एल टी आणलं, चारशे आणलं, पण कुठे पा- पाणी दिसत नाही आहे. गेले प्रत्येक पन्नास तासांनी इथे पाणी येतं, त्यामुळे एवढे लोकांचे एवढे हाल आहेत ना, आणि नेहमी त्यातून शुक दर शुक्रवार गुरुवार पा- पाण्याची लाईन फुटत असते आणि पण पाण्याचं लाईन- पाणी भेटत नाही आहे. तर पाण्याचं नियोजन करण्यासाठी आम्ही इकडे योग्य ते करणार, कारण आमच्या नवघर टाकीवरती एका टाकीवरती बारा झोन येतात. भाईंदर वेस्टला पाणी येऊ शकतं, मग ईस्टला पाणी काय येऊ शकत नाही. याच्यावरती स- सगळ्यात मोठं आपलं एक अ, इकडे स्थानिक नगरसेवक आहेत ना, कोणतेही लक्ष देत नाही आहेत. आणि इथे जे पाण्याची लाईन आहेत वर्षानुवर्ष ते जुन्या लाईनीत आहेत, त्या ब- बदलल्या गेल्या पाहिजेत. त्यासाठी आम्ही पुढाकार घेऊ. आणि त्याच्यानंतर तुम्ही रस्त्यांची हालत बघत असाल की रस्ते इथे खड्डे खड्डेमय झालेले आहे. प्रत्येक र- गल्ली गल्लीच्या नाक्यावरती कचऱ्याचे ड- ढीग लागलेले असतात. या गोष्टी सगळ्यात महत्त्वाच्या आहेत. आणि न- नाली सफाई इकडे काही होतच नाही, कारण ना बिल्डिंग जवळजवळ असल्यामुळे आणि सगळ्यांचं अतिक्रमण ते झा- झाल्यामुळे तिकडे ते मेन नाला साफच होत नाहीये. कारण मेन नाला साफ झाला न- झाल्यामुळे इथे स्थानिकांच्या घरात पाणी शिरतं. तलावावर तुम्ही ने- नेहमी दर प- प्रत्येक पावसामध्ये इथे पाणी भरलेलं असतं. त्याचं कारण काय की नाली सफाई योग्य तऱ्हेने होत नाहीये.
गेल्या वेळी दोन भाजपचे आणि दोन शिवसेनेचे नगरसेवक या ठिकाणी होते. आता नागरिकांनी तुम्हाला का मतदान करावं?
यासाठी मी सांगतो की ह्या ही नागरिक फक्त ना हे सत्यनारायणच्या पूजेला नगरसेवक दिसतात, बाकी कधीच नगरसेवक दिसत नाहीत. त्यांचे फोन not reachable असतात आणि जे जे नगरसेवक आहेत ते फक्त ऑफिस उघडून बसलेले आहेत. बाकी काय लोकांची जी कामं आहेत ते करत नाही आहेत. फक्त ग- गणपती मंडळाला जाऊन, अ, आणि स- सत्यनारायण पूजा केलं की अ, ग- नगरसेवक काम नाही. नगरसेवक काम काय आहे की जी स- स्वच्छता, अ, इकडे रस्ते, पाण्याचे नियोजन. अजूनपर्यंत मी एक एकही नगरसेवक दिसाल का तरी कुठलं इथे आंदोलन घेतलं की पाण्याच्या विषयावर? आमच्या अंगावरती कमी तीन तीन चार चार केसेस आहेत, पाण्याच्या विषयावर केसेस आहेत, या इकडच्या ट्रॅफिकच्या विषयावरती आम्ही केसेस घेतलेले आहेत. इकडे स्पोर्ट्स कॉम्प्लेक्समध्ये एका मुलाचा ब- मृत्यू झाला, त्यामध्ये देखील आम्ही आंदोलन केलं आणि ते ब- हे केलं, त्यासाठी आम्ही केसेस घेतले आहेत. पण इकडे कुठल्याही नगरसेवक कधीच कुठल्या आंदोलनामध्ये कुठे दिसत नाहीये.
कोरोना काळात आपण अ, जी मदत केली लोकांना, तर त्या त्या बेसिसवर किंवा त्या अनुषंगाने आपण अ, इथे प्रभागामध्ये मतं मागणार आहोत.
शंभर टक्के कोरोनामध्ये ब- बघत असाल तर फक्त मनसे फक्त र- रस्त्यावरती दिसत होती आणि कोणतेही पक्ष इथे नव्हते. इकडचे जे का काही नगरसेवक होते ते मोठे अ, पैसेवाले होते, त्यामध्ये कुठे जाऊन कोण वा- वाडीवर जाऊन बसलं तर कोण कुठे लांब जाऊन बसले, पण आम्ही रस्त्यावरती अ, ते बसलेल्या लोकांना सॅनिटायझर केलेलं, फा अ, फायरची स- अ, साठी हे केलं होतं. परत आम्ही स्वस्त दरामध्ये भाजी देखील आम्ही इकडे म्हणजे वा- वाटल्या गेल्या लोकांना केलं होतं. आणि खूप अनेक आणि हॉस्पिटलचे बिल सगळ्यात जास्त बिल म- मनसेने क- कमी केलेले आहे मीरा भाईंदरमध्ये.
प्रभाग चार मध्ये मोठ्या प्रमाणात अमराठी अ, मतदार आहेत. ते मतदार तुम्हाला त्या- त्यांनी मतदान करावं म्हणून अ, काय वाटतं, ते मतदान करतील का तुम्हाला?
शंभर टक्के करतील, कारण आता मी त्यांना प्रत्येकाला जाऊन मी डोर टू डोर फिरतोय आणि त्यांना मी पटवून सांगतोय की म्हणजे न- नगरसेवक हा फक्त हे तुमचा कुठल्या पक्षाचा नसतो, तो प- व्यक्ती म्हणून त्याला बघायचं असतं. आणि त्यामुळे तुम्ही ते- त्यांनी आम- आम्हाला अं, आम्ही ते समजून घेतलं नाही त्यांचे प्रश्न आणि त्यांना सांगितलं देखील की तुमचे स्थानिक लोक इकडे काय करतात ते, आणि काही स्थानिक नगरसेवकांनी अजिबात काय केलं नाही तर त्यांना त्याला त्यांना पटलेलं आहे. त्यामुळे अं, त्यांनी सांगितलं की एक मत तर मनसेला नक्कीच देणार आहे. आणि दोन्ही अं, ठाकरे बंधू हे फक्त कुठल्या विकासाबद्दल बोलतात, कुठल्या बा- जातीबद्दल काही बोलत नाहीयेत.
ठाकरे बंधूंची युती झालेली आहे तर त्याचा फायदा तुम्हाला भेटेल का? कारण की प- इथल्या प- स्थानिक याच्यामध्ये अ, जे उबाठा गट आहे आणि मनसे आहे या दोघांचे स्वतः वैयक्तिक म्हणजे वैयक्तिक मतदार आहेत, दोन्ही मतदार तुम्हाला मतदान करतील?
शंभर टक्के. आता तुम्ही मा- बघत असता की माझ्यासोबत जे आता बघ महिला आणि बघा सगळे उबाठा गट- गटाचेच आहेत आणि त्यामुळे आणि इथे कुठे पैसे देऊन आणलेले म- हे नाही आहेत, हे मनापासून ब- काम करतात सकाळपासून संध्याकाळपर्यंत. ते- कारण हे हे सगळ्यांनी आम्ही जिद्द बा- बाळगली, काय पण करून इथे आम्ही दोन्ही ठाकरे बंधूंचा गड इथे रा- राखून दाखवणारच. पण प्रत्येकामध्ये आ- अंगामध्ये एक ज- ताकद निर्माण झालेली आहे आणि ही ताकद आम्ही येत्या पंधरा तारखेला आम्ही दाखवून देऊ.
जसं की आपण पाहिलं, मनसेचे उमेदवार हे या ठिकाणी घराघरामध्ये प्रचार करत आहेत. कोरोना काळ असेल किंवा मीरा भाईंदरमधल्या समस्यांसाठी केलेलं आंदोलन असेल, या आंदोलनाच्या अनुषंगाने ते आता या ठिकाणी मतदारांकडून मतं मागत आहेत. मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्या सभेला जी गर्दी होते ती जशी ज्याप्रमाणे गर्दी होते तशी त्या प्रकारचे मतदान हे त्यांच्या उमेदवाराला होत नाही. मात्र मीरा भाईंदरमध्ये येणाऱ्या निवडणुकीला पंधरा जानेवारीला कळणार आहे की मतदार इकडच्या मतदारांचा कौल हा कोणाच्या बाजूने आहे.